राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. या तीन गोष्टी पूर्ण करा, अन्यथा पीएम किसानचे दोन हजार रुपयांचा हप्ता अडकेल. शेतकऱ्यांसाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आली आणि वीसवा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार हे देखील पाहणार आहोत. लाडक्या बहिणींना मागील मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते देखील पाहणार. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत आता कपात, तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार. कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं, मान्सूनच्या वाटचालीत अडथळा. हवामान विभागाकडून सहा जिल्ह्यांसाठी महत्त्वाचा इशारा देण्यात आला. या सर्व अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. या तीन गोष्टी पूर्ण करा, अन्यथा दोन हजार रुपयांचा हप्ता अडकेल. शेतकऱ्यांसाठी विशेष मोहीम. pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत वीसवा हप्ता लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र या आधीच सरकारने स्पष्ट इशारा दिला आहे. ज्या शेतकऱ्यांनी काही आवश्यक प्रक्रिया अद्यापही पूर्ण केलेली नाही त्या शेतकऱ्यांना यंदाचा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपये मिळणार नाहीत. कोणत्या तीन गोष्टीची पूर्तता करणे गरजेचे आहे? शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी, बँक खाते आधारला लिंक करणे, जमीनची पडताळणी करणे या तिन्ही बाबींची पूर्तता केली तरच शेतकऱ्यांना पुढील हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपयांची थेट मदत विना अडथळा मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, वीसवा हप्ता जूनमध्ये याच महिन्यात मिळणे अपेक्षित आहे. म्हणजेच की pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला आहे आणि सहसा दोन हप्त्यांमध्ये चार महिन्यांचा कालावधी असतो. त्यामुळे पुढील वीसवा हप्ता जून दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजेच की याच महिन्यात काही दिवसात येण्याची शक्यता आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर अनेक शेतकरी या हप्त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आजपर्यंत एकोणीस हप्त्यांमध्ये अडतीस हजार रुपये वितरित केले आहेत. योजना सुरू झाल्यापासून लाखो शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला. आता वीसवा हप्ता मिळवण्यासाठी पात्रतेची खात्री करणे आवश्यक आहे. एकतीस मे ही अंतिम मुदत म्हणजेच की कालची मुदत देण्यात आली होती. शेतकऱ्यांनी आपल्या स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क करून वरील आवश्यक बाबींची पूर्तता तात्काळ करावी. एकतीस मे नंतर यामध्ये सुधारणा करण्याचा किंवा अपात्रता टाळण्याचा कोणताही पर्याय उपलब्ध असणार नाही. म्हणजेच की काल एकतीस मे कालची शेवटची तारीख होती आणि तारीख वाढली तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये अपडेट नक्कीच दिली जाईल. लाडक्या बहिणींचा दीड हजार रुपयाचा हप्ता कधी येणार याबद्दल आजची सर्वात मोठी खुशखबर. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय झाली आहे. आता प्रत्येक महिन्याच्या शेवटी योजनेतील लाभार्थ्यांना हप्ता कधी मिळणार याची चर्चा असते.
अशातच लाडक्या बहिणींसाठी हप्त्यांसंदर्भात काही अपडेट आली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात आगामी दोन ते तीन दिवसात पैसे यायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता येऊ शकतो, पण सरकारी पडताळणीवर या संदर्भात अधिकृत कोणती घोषणा प्राप्त झाली नाही किंवा केली नाही. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत राज्यातील जवळपास दोन कोटीहून अधिक लाभार्थी महिला आहेत आणि त्या या योजनेच्या लाभार्थी असून त्यांना दर महिन्याला प्रत्येकी पंधराशे रुपये दिले जातात. मे महिना संपला असून आज नवीन महिना म्हणजेच की एक जून आहे आणि मागील मे महिन्याचे दीड हजार रुपये कधी मिळतील याबाबत लाभार्थ्यांमध्ये प्रश्न आहे. लवकरच अकरावा हप्ता एकतीस मे दरम्यान किंवा येत्या अठ्ठेचाळीस तासात महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता होती, परंतु एकतीस मेला काल खात्यात महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले नाही. म्हणजेच की येत्या दोन दिवसात आज किंवा उद्या महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होतील. शेतकऱ्यांना प्रमाणित सोयाबीन बियाणे राज्य सरकारकडून अनुदानावर देण्यात येते. सोयाबीन अनुदानासाठी महाडीबीटीवरून अर्ज सुरू झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन अनुदानाचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त किती अनुदान मिळणार याची सविस्तर आणि संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मान्सूनच्या वाटचालीत अडथळा, हवामान विभागाकडून सहा जिल्ह्यांसाठी महत्त्वाचा इशारा देण्यात आला. खूपच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. पाऊस धो धो कोसळल्यानंतर आता पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. हवामान विभागाने वीकेंडसाठी पावसाच्या हलक्या सरीचा अंदाज व्यक्त केला आहे. मुंबई, ठाणे उपनगर, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. भारतीय हवामान विभागाच्या I am डीच्या ताज्या अंदाजानुसार मागील चोवीस तासांमध्ये हवामानात लक्षणीय बदल झाले आहेत. विदर्भातील काही भागांमध्ये शुक्रवारी मुसळधार पाऊस झाला. सहा जूनपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता नाही. काही जिल्ह्यांमध्ये एक दिवस पाऊस तर दुसऱ्या दिवशी विश्रांती असा लपंडाव सुरू असेल. अमरावती, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या सहा जिल्ह्यांमध्ये आज वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची अपडेट म्हणजेच की पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत आता कपात, तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंत मिळणार मदत. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून म्हणजेच की निधी अंतर्गत राज्य सरकारने पूर्वीच निश्चित केले होते. मात्र त्यानुसार डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मदत दिली जात होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला व मदतीचे दर आणि हेक्टरची कमाल मर्यादेमध्ये वाढ केली. त्यानुसार मदत दिली जात होती. मात्र आता राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत निश्चित मदतीचे निकष डावलून मदतीत वाढ करण्यात आली होती. मात्र सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार आता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीने त्या मर्यादेमध्येच नुकसान भरपाईसाठी मदत देणे बंधनकारक आहे असे केंद्राने राज्याला कळविले आहे. त्यानुसार आता पूर्वीच्या म्हणजेच की सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार निश्चित नुकसान भरपाई आता दिली जाणार आहे. एक जानेवारीचा जी आर गैर लागू. शुक्रवारचा जी आर हा एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरची जागा घेत असल्याचे आणि तो तात्काळ लागू केला जात असल्याचे महसूल विभागाने स्पष्ट केले. अर्थात एक जानेवारीचा जी आर आता गैर लागू झाला, म्हणजेच की एक जानेवारीचा जी आर बाद करण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाच्या सत्तावीस मेच्या बैठकीत सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार मदतीचा निर्णय घेण्यात आला होता. आता एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महसूलने जी आर काढला. त्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी व गारपिटीने तसेच पुढील कालावधीत नैसर्गिक आपत्तीने होणाऱ्या पीक नुकसानीसाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन मदत करण्यात येत असल्याचे जाहीर केले होते. मदतीचे हे स्वरूप मंत्रिमंडळाच्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या बैठकीत निश्चित करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी ही अपडेट खूपच महत्त्वाची आहे. राज्यातील त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना प्रधानमंत्री म्हणजेच की pm kisan सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता जूनमध्ये येण्याची शक्यता आहे. pm kisan मधील नवीन नोंदणी किंवा आधीच्या नोंदणीतील अडचणी दूर करण्यासाठी कृषी विभागाने गाव पातळीवर घेतलेल्या मोहिमांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे गेल्या हप्त्यांच्या तुलनेत यंदा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या वाढेल. ही संख्या किमान पन्नास हजारांनी वाढून त्र्याण्णव पॉईंट पस्तीस लाखांच्या पुढे जाणार आहे. राज्यात एकोणीसवा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख इतकी होती. त्यापोटी एक हजार नऊशे सदुसष्ट कोटीहून अधिक रक्कम वाटली गेली होती. विसाव्या हप्त्यांची रक्कम यापेक्षाही जास्त राहील, कारण भूमी अभिलेख नोंदणी, ई के वाय सी व बँक खाती आधार संलग्न केलेल्या शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे पात्र लाभार्थी संख्या आता त्र्याण्णव पॉईंट पस्तीस लाखांच्या पुढे गेली आहे. शेतकरी मित्रांनो, नोंदणी मोठी मात्र क्रियाशील कमी, म्हणजेच की केंद्र शासनाने वीसवा हप्ता जूनमध्ये मिळेल याचे संकेत दिले आहेत. मात्र निश्चित तारीख अद्यापही जाहीर करण्यात आली नाही. pm kisan योजनेच्या आतापर्यंतच्या सलग एकोणीसव्या हप्त्यांपोटी एकूण पस्तीस हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपये वाटण्यात आले आहेत. या योजनेसाठी राज्यभरातून एकशे तेवीस लाखाहून जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. परंतु त्यापैकी पीएम किसानच्या संकेतस्थळावर क्रियाशील असलेले शेतकरी केवळ सत्त्याण्णव पॉईंट सहासष्ट लाख इतकेच आहेत. अर्थात त्यापैकी एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत केलेली नाहीत. तसेच एक पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन आधार क्रमांक आपापल्या बँक खात्याशी संलग्न केलेले नाहीत. त्यामुळे असे अडीच लाखाहून अधिक शेतकरी अजूनही लाभांच्या बाहेर आहेत. शेतकरी मित्रांनो, स्वयं नोंदणीत पुणे, सांगली आघाडीवर आहे. म्हणजेच की pm kisan योजनेचा लाभ मिळवण्यासाठी केंद्र शासनाने घरबसल्या ऑनलाईन नोंदणीची सुविधा सुरू केली आहे. त्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या पस्तीस लाखांच्या पुढे गेली. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार कोणत्याही यंत्रणेची मदत न घेता चौदा मे पर्यंत म्हणजेच की चौदा मे अखेर राज्यातील पस्तीस पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांनी स्वयं नोंदणी स्वतः नोंदणी पूर्ण केली. यात पुणे व सांगली या दोन जिल्ह्यांनी आघाडी घेतली. या जिल्ह्यांमधून प्रत्येकी दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी घरबसल्या गाव शिवारातून पीएम किसानची नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली. आणि घरी बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर नोंदणी कशा प्रकारे पूर्ण करू शकतात याची माहिती आपण आपल्या चॅनलवर दिली. परंतु शेतकरी मित्रांनो, नवीन अपडेट पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही घरी बसल्या pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी, तुमची प्रोफाईल सर्व काही तुम्ही कशा प्रकारे चेंज करू शकतात, कशा प्रकारे बघू शकतात याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांनी मात्र सार्वजनिक सुविधा केंद्राची म्हणजेच की सी एस सी मदत घेत नोंदणी पूर्ण केली. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी मोबाईलवर नोंदणी पूर्ण केली नाही त्या शेतकऱ्यांनी म्हणजेच उर्वरित शेतकऱ्यांनी आपले सेवा केंद्रावर जाऊन सी एस सी सेंटरवर जाऊन नोंदणी पूर्ण केली आहे. आता शेतकरी मित्रांनो, पुढील वीसवा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागणार, त्यासाठी ई के वाय सी महत्त्वाची, म्हणजेच की ही योजना भारत सरकारद्वारे चालवली जाते. त्या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. हे पैसे प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. आतापर्यंत एकूण एकोणवीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता वीसव्या हप्त्यांची वाट पाहिली जात आहे. हा हप्ता तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही आतापर्यंत ते केले नसेल तर तुमचा हप्ता अडकण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुढील वीसवा हप्ता येणार की नाही हे घरी बसल्या तुम्ही कशा प्रकारे बघू शकतात, म्हणजेच की कशा प्रकारे चेक करू शकतात.
P M किसानच्या सर्व हप्त्यांचा तपशील ऑनलाईन तपासता येतो. त्यासाठी P M Kisan dot government dot in हे संकेतस्थळ शेतकऱ्यांना मदत करते. तेथे लॉग इन होताच डाव्या बाजूला तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे बेनिफिशरी लिस्ट येथे क्लिक करावे. त्यानंतर तुमचे राज्य, तुमचा जिल्हा, उपविभाग म्हणजेच की तालुका आणि तुमच्या गावाची निवड करून त्या ठिकाणी कोपऱ्यात बघू शकतात गेट रिपोर्ट या ठिकाणी ओके केल्याच्या नंतर हप्त्यांचा तपशील या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना हप्ते येणार त्यांची संपूर्ण गावाची यादी तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला वीसवा हप्ता तुमच्या खात्यात नक्कीच जमा होईल.